नमस्कार मंडळी, Gujar Randhak में તમારું स्वागत है। आज आपण बनाडसू मस्तपैकी मसालेदार दोडानी भाजी. आय भाजी करता जर गावरानी दोडा મળ્યા તો ખૂબ સારું, पण समजा નહીં વશે તો સ્વીટ कॉर्नने सुद्धा आय भाजी खूप मस्त लागत. या हुए 3 तो 4 लोकोने पुरशे એવું પરફેક્ટ પ્રમાણ કર્યું, म्हणून व्हिडिओ शेवट સુધી પૂરો देखोजो. रेसिपी गमशे तो रेसिपीने लाईक करोजो, शेअर करोजो आणि सबस्क्राईब करायला बाकी वशे तो जल्दी सबस्क्राईब करो. चलो आपण व्हिडिओने या सुरुवात करें. या हुए एक दोडो लयलो है, स्वीट कॉर्न મળે તો મને ફक्त आणि तिना एवा पद्धती हुए पीस कर लेला है. एवा जे तुकडा आहे आपण सुडीती कर लेसू, कारण सुडीती ते एकदम इझिली कट થઈ જાય. या हुए कुकर में 3 ग्लास पाणी लाखेलू है. पाणी गरम થઈ કે પછી आपण तिना में जे दोडा आहे ते लाखी लेसू. मीठू लाखीने मिक्स करसू. कुकरનું झाकण बंद કરીને 3 તો 4 સીટીઓ કરી લેસુ. कढई में हुए अर्धी वाटकी खोबरान किस लयले आणि तिने बारीक गॅस पे ब्राउन कलर आवत त्या સુધી શેકી લઈશ. तिने आपण काढी लेसू. सेम तेच कढई में 3 मीडियम साईजना कांदा लयला आहे, त्यांने सुद्धा 2 तो 3 पळ तेल लाखीने बारीक गॅस पे ब्राउन कलर आवत त्या સુધી तिने सुद्धा शेकी लेसू. कांदो आपनो शेकाय रो त्या સુધી आपण खोबरू पिळी लेसू. कोरडा मिक्सरना भांडा में जर आपण पहिले खोबरू पिळी લીધું તો તે खूप मस्त बारीक થઈ જાય. या आपનું खोबरू पिळाई जायलू ये तिने साईडने મૂકી દેશું. कांदा सुद्धा आपला ब्राउन कलरना થઈ जायला आहे, त्यांने सुद्धा आपण आवडा काढी लेसू आणि थंडू कर लेसू. कढई में 7 तो 8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच अद्रक लईने थोडंसं तेल लाखीने तिने पण आपण शेकी लेसू. तिने पण काढी लेसू. हावडा आपनो कांदो सुद्धा थंड થઈ जायलो आहे. हावडा खोबरा में आपण कांदो अद्रक लसण लाखीने तिने एकदम बारीक पिळी लेसू. बगने में या हुए गरम पाणी करून मुखेलू आहे, कारण मसाला भाजी में जे आपण गरम पाणी लाखी तो तिने जे तरी आहे ते खूप मस्त आवडते.
वघार करान करता ह्या हुए कढई में 2 तो 3 पळा तेल लैलू है. तेल थोडंसं गरम થઈ કે आपण तिना में तेजपत्तो लाखसू. जास्त गरम तेल में तेजपत्तो लाखान नाही, नाही तो ते बळी जाय. अर्धो चमचो जीरू लाखेले. जीरू या मस्त फुला देसू आपण. आवडा इना में आपण कांदो, खोबरू, अद्रक, लसण जे पेस्ट बनायला होती आपण ते लाखी लेसू. तिने सुद्धा आवडा या आपण बारीक गॅस पे सतळाई लेसू. आपण पिळ्यानंतर तिने पाणी नाही वापरेल म्हणून मसालो सतळाने आपले जास्त टाइम नाही लागणार. थोडंसं तिना में मॉइश्चर कमी થઈ જશે आणि थोडंसं कलर चेंज થાય त्या સુધી आपण तिने सतळाई लेसू. ह्या आपला मसालाने तेल सुटी जायलू आहे. हावडा आपण तिना में टमाटू लाखी लेसू. एक कच्चो टमाटू लयले आणि त्याने मिक्सर में पिळी लयलू आहे. टमाटाने सुद्धा हावडा आपण तिनं कच्चोपणा जसे आणि थोडं तिनु जे मॉइश्चर आहे ते कमी થઈ जात त्या સુધી आपण तिने सतळाई लेसू. यावडा मसालाने सुद्धा थोडंसं तेल सुटी जायलू आहे. आवडा आपण तिना में मसाला लाखी लेसू. सौથી पहिले आपण 1 चमचो हळद लाखसू, 2 चमचा धना पावडर, 3 चमचा समार लयलो आहे आणि 2 चमचा गरम मसाला लाखले. આ બટ્ટા મસાલા અને आपण 1 मिनिट સુધી સતળાઈ લેશું. मसाला में आपण एवढा मीठू लाखी आणि अर्धो चमचो साखर लाखीले. साखर लाखाती आपली भाजी गळी नाही धनारी, पण आपला भाजीने तरी पण खूप मस्त आवज आणि टमाटांचे जे थोडंसं खाटूपणा आहे ते बॅलन्स થઈ જશે. हावडा आपण या मसाला में बाफेला जे दोडा आहे ते लाखी देसू. दोडा आपण हावडा मसाला में व्यवस्थित मिक्स कर लेसू आणि तिने हावडा झाकण झाकीने 1 मिनिट वाफ काढ लेसू. 1 मिनिट नंतर ती वही एकदा आपण या दोडाने मिक्स कर लेसू आणि हावडा इना में गरम पाणी लागसू. मसालाना भाजी में क्यारे पण गरम पाणी लाखी तो भाजीने तरी मस्त आवज. थोडंसं मिक्सरना भांडा में पण आपण गरम पाणी लाखीने तिने सुद्धा भाजी में मिक्स कर देसू, कारण भांडे में थोडंफार मसालो लागेलोच रहे. 1 चमचो या कसुरी मेथी लाखेले. कसुरी मेथी नाही वचे तर तुम्ही फ्रेश मेथी सुद्धा लाखी शकत. आणि मूठभर कोथमीर लयली.
मिक्स कर देसू आणि हावडा आय भाजीने आपण 10 तो 15 मिनिट बारीक गॅस पे मस्तपैकी गदका देसू. भाजी आपली ह्या गदकी रही आणि भाजी तरी सुद्धा खूप मस्त आयली आहे. आणि आय भाजी 3 तो 4 लोकोंनी करता एकदम परफेक्ट થઈ જશે. રોટલો, રોટલી किंवा भातनी जोडे सुद्धा खाधी तरी आय भाजी 3 तो 4 लोकोने पुरी जશે. या आपली भाजी तयार થઈ જયેલી आहे. हावडा भाजीने आपण सर्व कर लेसू. या आपली मसालेदार मस्तपैकी तर्रीवाली दोडान भाजी तयार થઈ જયેલી आहे. भाजी पे आपण शेवट थोडीशी कोथमीर नाखी लेसू. તમે આ ભાજી ઘેર નક્કી ટ્રાય કરી દેખોજો. રેસિપી ગમી તો રેસિપીને લાઈક કરજો, શેર કરજો તમારા ફ્રેન્ડ્સ ફેમિલી જોડે અને સબસ્ક્રાઈબ કરવાનું બાકી હશે તો જલ્દી સબસ્ક્રાઈબ કરી દો. એવા જ આપના પારંપરિક પદાર્થ દેખાણ કરતા Gujar Randhakને સબસ્ક્રાઈબ કરો. અને વય તમને કેવા વિડીયો દેખાણ ગમશે તે સુદ્ધા મને કમેન્ટ કરીને કહેતા રહો. ધન્યવાદ.